मित्रांनो, अगोदरच्या मार्केटला आपण डझनवर बघितलं होतं आणि हे इथं किलोवर भेटते.
दो सौ बीस
दोनशे वीस रुपये किलो. सिक्स्टी टू वाला मित्रांनो, हे बघा फक्त बासष्ट रुपये. हा दीडशे रुपयाला मित्रांनो, हा बघा. आणि हा दोनशे रुपयाला.
दोनशे ढाई सौ रुपये पैकेट कोई भी.
अडीचशे रुपयाला पॅकेट, तुम्ही कोणतं पण घ्या यातलं. हे बघा.
ये आएगा सत्तर रुपये जोड़ी और ये सादा आएगा पचास रुपये जोड़ी.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, अगोदरचा पण तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल की गणपतीच्या डेकोरेशनसाठी आम्ही गेलेलो ते म्हणजे क्रॉफर्ड मार्केटला. आणि आता आम्ही दुसरा सेकंड मार्केट एक्सप्लोर करण्यासाठी आलो आहे ते म्हणजे भुलेश्वर मार्केट. तर माझ्या मागे भुलेश्वर मार्केट दिसतोय. मार्केट भरपूर मोठा आहे. व्हिडिओ करण्याच्या अगोदर मी पूर्ण फिरून घेतले. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूया जास्त टाइमपास न करता. आणि भुलेश्वर मार्केटला काय काय रेट आहेत वस्तूंचे त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. चला let's go. Ganpati Bappa Morya. तर मित्रांनो, या बाजूला गोंड्याच्या फुलाच्या माला दिसत आहेत आणि बघा इकडे शीट पण आहे. याची काय प्राइस आहे दादा? साडेचारशे. आणि हे बघा मित्रांनो, गोल्डन मध्ये जाली दिसते. याची किंमत आहे ती म्हणजे साडेचारशे. आणि याची शंभर रुपयाला एक सीट. क्वांटिटी घेतली तर कमी होणार ना?
फक्त एकच भाव.
एकच भाव. आणि मोरपंख कसं आहे डझनावर?
दहा रुपये.
दहा रुपयाला एक पीस. आणि या माला
आशिष भाई भाव बताओ ना. ओ आशिष भाई भाव बताओ भाव.
सौ रुपये जोडी, शंभर रुपयाला जोडी. कुठली पण याच्यातली याच्यातली कुठली पण घेतली ना तरी शंभर रुपयाला जोडी. हे बघा. आणि इकडे छोटे छोटे फ्लावर्स दिसतात, हे बघा शंभर रुपये जोडी. शंभर रुपयाला तीन पण देतात. गोल्डन आहे आणि सिल्वर आहे. आणि या बाजूला देवासाठी लागणाऱ्या कंठ्या दिसतात, हे बघा. काय किंमत आहे दादा या कंठ्यांची?
अलग अलग है, चार सौ, दो सौ,
स्टार्टिंग प्राइस कितीपासून आहे? शंभर रुपयापासून. कुठले आहेत शंभरवाले? हे बघा, हे सगळे तुम्हाला शंभरवाले दिसतात, शंभरवाल्या कंठ्या. आणि या वरच्या
ये भी सौ वाले, ये डेढ़ सौ,
शंभरवाल्या, ही दीडशेवाली आहे. आणि वरच्या मोठ्या
ये चार सौ, चार सौ, तीन सौ वाला, ये डेढ़ सौ वाला.
चारशे. हे बघा, हे शंभरवाले आहेत सर्व. आणि वरच्या मोठ्या दिसतात ना ते चारशे रुपयाला. जास्त घेतले तर कमी होईल ना किंमत? ओके. आणि मित्रांनो, या बाजूला लटकन दिसतात, तर त्या लटकनांची किंमत विचारू. भैया किती काय प्राइस आहे यांची?
थ्री हंड्रेड पे तीन सौ रुपये जोड़ी.
किती? तीनशे रुपये जोडी. आणि हे वन फिफ्टीला जोडी ना?
वन फिफ्टी
हे बघा मित्रांनो, एकदम भारी भारी आणि वेगवेगळ्या कलेक्शनमध्ये तुम्हाला दिसतात. अशा खाली घंटा दिसतील. हे बघा, दीडशे रुपयाला जोडी. आणखीन कोणत्या व्हरायटीज आहेत दाखव ना.
ये ना मिरर में
मिररमध्ये ही पण दीडशे रुपये जोडी, दीडशे रुपयाला जोडी. आणि हे एकशे वीस रुपयाला जोडी आहे बघा.
एक सौ बीस.
आणि यांची लांबी बघू शकता तुम्ही किती आहे, हे बघा. आणि हे दोनशे रुपयाला जोडी. बघा मित्रांनो, प्लास्टिकच्या वेल्या.
Four hundred,
या तोरणांची प्राइस सांग ना.
टू हंड्रेड का है, four hundred, nine fifty, five fifty, three fifty, two fifty, three fifty.
म्हणजे दोनशे रुपयापासून सुरुवात आहे, दोनशे, चारशे, पाचशे, सहाशे अशा प्रकारे बघा. आणि एकदम जबरदस्त अशी तोरणं आहेत. आणखीन जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही शॉपमध्ये जाऊन घेऊ शकता. आणि डेकोरेशनच्या सामानाच्या बाजूलाच मित्रांनो इकडे तुम्हाला हे बघा अशी छोटी छोटी टोपली दिसत आहेत, मातीची भांडी दिसतात, इकडे दिवे दिसतात, मडकी दिसत आहेत. हे बघा, म्हणजे दिवाळीच्या सामानासाठी पण तुम्ही इकडे येऊ शकता. आणि मित्रांनो हे बघा, मोदक बनवण्यासाठी तुम्हाला प्लास्टिकचे साचे इकडे दिसत आहेत. हे बघा, आणि वेगवेगळ्या शेपमध्ये तुम्हाला इकडे साचे अवेलेबल होऊन जातील. हे बघा, हे बघा बघा कितीला आहे ते? ये कितने को है? तीस रुपये, तीस रुपयाला. आणि हे कितीला? हे तीस रुपयालाच. बघा मित्रांनो, या बाजूला मस्तपैकी अशा टोपल्या दिसतात, खणवाल्या ताटल्या दिसतात या बाजूला, आणि खूप व्हरायटीज आहे याच्यामध्ये. स्टार्टिंग प्राइस काय आहे याची? येते का? याचे किती? दोनशे रुपयाला मित्रांनो. हा बघा, मस्तपैकी असा पकडायला याला एक हँडल दिलाय, म्हणजे याच्यामध्ये तुम्ही फुलं वगैरे ठेवू शकता, फुलं फलं. हे बघा, हे बघा, ही गोल्डनमध्ये प्लेट दिसते, ही शंभर रुपयाला. त्याचबरोबर हे बघा, बाप्पा समोर लावण्यासाठी तुम्हाला दिवे दिसतात. हे बघा, याच्यामध्ये तेल घालायचं आणि वाती टाकून दिवे लावायचे. आणि मित्रांनो या मार्केटला ना तुम्हाला गणपती बाप्पाच्या डेकोरेशनच्या सामानासोबत ना लेडीज लोकांचं कलेक्शन पण इकडे दिसतंय बघा. म्हणजे या बाजूला बांगड्या आहेत, त्यांचं गळ्यातलं, कानातलं, हे बघा, आणि खूप छान छान अशा व्हरायटीज आहेत. त्याचबरोबर जर तुम्हाला ज्वेलरी वगैरे पाहिजे असेल ना तर ही पण इकडे होलसेल भावात मिळून जाईल. आणि मित्रांनो या बाजूला हे बघा काका दिसत आहेत. नमस्ते काका. आणि हे बघा काकांचं इथं शॉप आहे, तर यांच्या शॉपमध्ये कोणकोणत्या फ्लेवर्सच्या अगरबत्त्या आहेत ना ते आता काकांना विचारू.
आहे, मोगरा आहे, चंदन आहे, म्हैसूर आहे, सँडल आहे.
आणि यांची प्राइस काय?
हे तुम्हाला शंभर रुपयाला आहे, ऐंशी रुपयाला आहे, एकशे वीस रुपयाला आहे, एकशे चाळीस रुपयाला आहे.
शंभर, ऐंशी, एकशे वीस. आणि याच्या व्यतिरिक्त गणपतीच्या आरतीसाठी लागणारं सर्व सामान पण तुमच्या इथे मिळून जाते ना?
हो, मिळेल ना. धूप, कापूर, अगरबत्ती सगळं भेटेल.
ओके, जर येत आहे
प्रसादाचं सामान, पूजेचं सामान, हळद, कुंकू, अबीर, गुलाल,
अगरबत्त्या चांगल्या असतात ना इकडच्या?
हो, सर्व चांगलं अगरबत्ती.
ओके, हे बघा मित्रांनो, म्हणजे गणपती बाप्पासाठी जे आरतीसाठी सामान वगैरे लागते ना, म्हणजे धूप, कापूर, ऊद, ते सर्व तुम्हाला एकाच शॉपला मिळून जाईल. तर काकाला बघून ठेवा. काका हाय करा. हाय.
आणि मित्रांनो हे बघा इकडे लटकन घंटा वगैरे बघा. याचा डझन कसा आहे?
ये ढाई सौ रुपये डजन,
ढाईशे रुपये डझन. आणि हे एक जर पॅकेट घेतलं तर दाखव ना एक पॅकेट याच्यातला. हे बघा मित्रांनो होलसेल भावामध्ये. काय पॅकेटची किंमत आहे का?
ढाई सौ रुपये पैकेट कोई भी।
अडीचशे रुपयाला पॅकेट, तुम्ही कोणतं पण घ्या यातलं. हे बघा आता तुम्हाला पॅकेटमध्ये आतमध्ये काय काय आहे ना ते दाखवतो. वेगवेगळ्या स्टाईलच्या घंट्या आहेत. हे बघा, हे बघा इकडे भरपूर साऱ्या व्हरायटीज आहेत. हे बघा याच्यामध्ये तुम्हाला ओम भेटून जाईल. अडीचशे रुपयाला पूर्ण पॅकेट. एका पॅकेटमध्ये किती असतात?
आइडिया नहीं, वो के जी वजन पे आता है आधा।
ओके ओके, आयडिया नाही झाला पण तरी असतील पंचवीस पेक्षा जास्त असतील. हे रख ना. आणि हे कसं
ये दो सौ बीस रुपये के जी,
किलोवर भेटते मित्रांनो. अगोदरच्या मार्केटला आपण डझनवर बघितलं होतं आणि हे इथं किलोवर भेटते. कितना रुपया?
दो सौ बीस।
दोनशे वीस रुपये किलो. एक किलो दोनशे वीस रुपये.
और छोटे बड़ा होता है सौ का पाँच रुपये।
आणि हिरे दाखव ना, हिरे कसे आहेत?
ये वाला ये आएगा सत्तर रुपये जोड़ी और ये सादा आएगा पचास रुपये जोड़ी।
पचासवाला देखा, सत्तर रुपये आणि पन्नास रुपये जोडी मित्रांनो. हे बघा, तर आपण पण गणपती बाप्पाला इकडनंच हिरे घेऊया. अजून कुठले जास्त आहेत का चांगल्यातले? आणि मित्रांनो या बाजूला झुंबर दिसत आहेत. हे बघा, हे कितने को?
ढाई सौ रुपये।
ढाईशे रुपये. आणि हा
ये पाँच सौ रुपये,
पाचशे रुपयेवाला झुंबर, हा साडेतीनशे ना,
चार सौ रुपये, चार सौ।
चारशे रुपया. आणि तो मोठावाला
ये पाँच सौ, ये साढ़े तीन सौ, ये टू एटी।
पाचशेवाला. एकदम लाईट वेट आहेत. आणि याच्या आतमध्ये बघा कशा प्रकारे लाईट पेटलेली आहे. एकदम छान छान असे झुंबर दिसतात मित्रांनो हे बघा, आणि एकदम अलग अलग स्टाईलमध्ये. आणि या ज्या समोर माला लावल्यात ना मित्रांनो हे बघा, पंधराशे रुपये डझन आहे यांचा. हा बघा, आणि दोनशे रुपये जोडी घेतलीत तर. आणि मित्रांनो इथे ना ज्वेलरीचे खूप मोठे मोठे शॉप आहेत आणि एकदम रिझनेबल रेटमध्ये. हे बघा किती छान छान ज्वेलरी आहे. आणि या बाजूला बघताय मित्रांनो हे बघा मोर पंखाचं डेकोरेशन बघा कसं केलंय छान. भाई कितीला आहे?
डेढ़ सौ दो सौ, ये दो सौ है, वो डेढ़ सौ का है, जो पकड़े है वो डेढ़ सौ का है।
दीडशे रुपयाला. हा दीडशे रुपयाला मित्रांनो हा बघा. आणि हा दोनशे रुपयाला.
दोनशे
हे बघा किती छान अशी सजावट केली यांची. आणि हे छोटे छोटे हार
शंभर।
शंभर रुपयाला.
आणि या बाजूला तुम्हाला हे बघा कंठ्यांचं कलेक्शनच दिसतंय मित्रांनो. हे बघा भाऊ, प्राइस सांग ना याची.
इसका ये सौ रुपया, ये डेढ़ सौ रुपया, सब होलसेल रेट मिलता है अपने इधर।
हां, होलसेल रेटमध्ये.
अंदर और भी है।
आणि हे मोठे मोठे कितीला आहेत?
ये वाला ये साढ़े तीन सौ, ढाई सौ, दो सौ, सब अलग अलग रेट का है।
हां, आणि होलसेल भावात जर घेतलं तर आपल्याला जास्त कमीमध्ये भेटेल.
हाँ, होलसेल में मिलेगा।
आणि इकडे व्हरायटीज ना तुम्हाला मित्रांनो भरपूर सारे मिळतील की तुम्ही बघून कन्फ्यूज व्हाल की कुठली घेऊन कुठली नाही. आणि प्राईस पण एकदम रिझनेबल आहे. स्टार्टिंग प्राईस काय आहे कंठ्यांची?
सिक्सटी टू वाला।
सिक्स्टी टू वाला मित्रांनो, हे बघा फक्त बासष्ट रुपये. आणि यांची काय प्राईस आहे?
ये सब बोलते हैं एक सौ पंद्रह, एक सौ बीस, एक सौ पच्चीस, नाइन्टी एट।
ओके, म्हणजे वन फिफ्टीच्या अंडर आहेत सर्व. हे बघा सिक्स्टी टू वाला म्हणजे मित्रांनो साठ ते सत्तर रुपयात तुम्हाला कंठी मिळून जाईल जर इथे येत आहे तर.
ये सिक्सटी टू वाला
हे बघा मित्रांनो, या बाजूला एकदम कलरफुल तुम्हाला कॉम्बिनेशन मिळून जाईल. कंठ्यांचा भंडाराच आहे इकडे. हे यांची काय प्राइस आहे
कौन सा वाला?
इन सब का?
ये ऐसे वाला लो तो साठ रुपये, ऐसे वाला लो तो एक सौ पच्चीस रुपये, और ये ऐसे वाले लो तो अस्सी रुपये, नब्बे रुपये, सौ रुपये। और ये कांच के मोती वाले लो तो एक सौ पच्चीस, एक सौ पैंतालीस।
और ये देखिए भाईचा चेहरा बघून घ्या, आलात तर या शॉपला. शॉपचं नाव काय तुमचं?
शॉप का नाम है Radha Rani imitation imitation.
Radha Rani. धन्यवाद.
Thank you sir.
आणि या बाजूला छोटे छोटे लटकन दिसत आहेत. कितीला आहे? दीडशे रुपये जोडी. आणि हे मोठेवाले? ये वाला दीडशे रुपयाला, कोणता पण घ्या याच्यातला, दीडशे रुपये जोडी. एकदम सुंदर सुंदर आहे ते बघा. आणि मित्रांनो आपण आतमध्ये आलोय, थोडा पाऊस आलाय तर. आणि इकडे पूर्ण ज्वेलरीचं सेक्शन दिसतंय मित्रांनो तुम्हाला, हे बघा. तर आपण हा पण कधीतरी सेक्शन आहे ना तो पूर्ण एक्सप्लोअर करू. तर आता सध्या गणपती आहेत तर आपण गणपती डेकोरेशनचं सामान फक्त बघूया, चला. आणि मित्रांनो गणपतीच्या सामानासोबतच आपल्याला लागणारी गोष्ट ती म्हणजे हे बघा समय. दादा काय प्राइस आहे यांची सांगा ना जरा.
सगळ्यांच्या वेगळे वेगळे आहे. हे घेतला तर तुम्हाला चार हजारपर्यंत जोडी जाईल, हे सहा हजार जोडी जाईल, हे आठ हजार रुपया जोडी जाईल.
आणि ही मोठी कितीला आहे?
हे मोठी घेतला तर तुम्हाला अठरा हजारपर्यंत जाईल.
ओके, म्हणजे स्टार्टिंग काय आहे जर छोटी घ्यायची असेल तर?
हा, ही स्टार्टिंग बघा, हे तुम्हाला आठशे रुपया जोडी जाईल.
आठशे रुपयाला जोडी मित्रांनो.
हां हां,
आणि समईसोबतच यांच्याजवळ सर्व घरातली भांडी वगैरे पण मिळून जातात.
भांडी वगैरे सगळे भेटणार.
तर गणपतीसाठी येत आहे तर समय वगैरे घेण्यासाठी इकडे नक्की या. आणि मित्रांनो आपण दुसऱ्या शॉपला व्हिजिट केली आता. आणि या बाजूला चाचा दिसतात. काय नाव तुमचं?
राजेश तिवारी.
राजेश तिवारी. आणि हे बघा समयांसोबत ना यांच्याजवळ छोटे छोटे असे दिवे पण आहेत. हे बघा, म्हणजे आता गणपतीतला आपल्याला दिवे वगैरे दिवे पंत्या लागतच असतात, त्याच्याबरोबर तांब्याची भांडी पण इकडे दिसतात. हे बघा एक नंबर.
हे दिवे तुम्हाला चाळीस पर्यंत पर्यंत चालू होते.
चाळीस रुपयापासून सुरुवात.
पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी असे वेगळी साईजचे वेगळे भाव आहेत तुमचे.
अशी मूर्ती आहे, अन्नपूर्णा, गणपती, हनुमान, सगळी मूर्ती आहे, वेगळी मूर्ती आहेत. ते पण मूर्ती शंभरपासून चालू होते. तिकडे मोठे मोठे साईज.
शंभर पासून स्टार्टिंग प्राइस आहे म्हणजे तुमचे.
हां, शंभरपासून स्टार्टिंग प्राईस आहे. दुसरे समई आहेत, हे धूप करायचे भांडे आहेत, ते दोनशेपर्यंत चालू होते.
हा, हे बघा,
दोनशे, तीनशे, साडेतीनशे, चारशे असे भाव आहेत तुमचे.
आरती घेण्यासाठी म्हणजे दोनशे रुपयापासून स्टार्टिंग आहे यांच्याजवळ.
दुसरे जे कमन स्टँड दिवे आहेत ते पण दीडशे पण चालू होते. तिकडे वेगवेगळ्या प्राईसचे वेगळे भाव आहेत तुमचे.
आणि मित्रांनो, या बाजूला गणपती डेकोरेशन सोबत या बाजूला गणपतीसाठी हे बघा, गणपतीच्या समोर ठेवण्यासाठी खायला मोठे मोठे लाडू वगैरे पण आहेत. हे बघा, ऐंशी रुपयाला लाडू, वा वा, सत्तर रुपयाला अर्धा किलो. तर मित्रांनो, दीड ते दोन तासामध्ये आपला भुलेश्वर मार्केट एक्सप्लोअर करून झाला. संपूर्ण मार्केट दाखवता आला नाही कारण की भरपूर गर्दी होती. तर मित्रांनो, हा तुम्हाला भुलेश्वर मार्केट कसा वाटला, म्हणजे इतर मार्केटपेक्षा महाग आहे की स्वस्त आहे, ते कमेंट करून मला नक्की सांगा. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल, आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय आगरी कोली, टाटा.